नमस्कार, पुन्हा एकदा एक नवीन रेसिपीसह मी अनिता स्वागत करते आपलं भोईस किचनमध्ये. आपल्या शेतकरी ताई ज्या असतील त्यांना हे चांगल्या परिचयाचे असणार. तर याला डोंगळेसुद्धा बोलतात, कांद्याचे डोंगळे. तर याची अतिशय चविष्ट अशी भजी बनवता येते. बघा, भजीचे तुम्ही वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील. तर आज आपण आपल्या भोईस किचनमध्ये या डोंगळ्याची भजी बनवणार आहोत. हे जे डोंगळे आहेत ते मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. कांद्यासारखे असे बारीक मी आता हे डोंगळ्याच्या दांड्या कट करून घेते. पण त्याआधी काय करायचं आहे आपल्याला, कळीवरचा जो पापुद्रा आहे तो क-, पापुद्रा काढून टाकायचा आहे. हे बघा, अशी बारीक ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर रेअरली ही भाजी बाजारामध्ये अवेलेबल असते. जर मिळाली तुम्हाला तर नक्की घेऊन या आणि अशा प्रकारची भजी तुम्ही बनवून बघा, खायला खूप छान लागते. फुलं पण अशी बारीक कापून घ्यायची. हे बघा, भाजी आपली मस्त चिरून झालेली आहे. आता आता आपण मस्त याची भजी बनवून घेऊ. हे बघा, दीड वाटी बेसन घेतलंय मी, अर्धी वाटी मी तांदूळाचं पीठ घेतलंय, चवीप्रमाणे मीठ घेतलंय, हळद अर्धा चमचा, पाऊण चमचा हिंग घेतलंय, अर्धा चमचा जिरं, एक चमचा धनेपूड, ओवा कुस्करून टाकून देते. चवीप्रमाणे हिरवी मिरची बारीक कुटून घेतलेली आहे. तुम्ही लाल तिखट पण टाकून बनवू शकता, ही भजी खूप छान लागते लाल तिखट टाकून पण. सोडा आपण यामध्ये ॲड करणार नाही आहोत. सोडा न टाकता सुद्धा ही भजी खूप कुरकुरीत होते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता त्यामध्ये चिरलेल्या सगळ्या डोंगळ्या टाकून घेऊ आपण. तुम्हाला वाटलं तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आता काय करायचं, हाताने आधी हे सर्व मिक्स करून घ्यायचं, कारण कांद्याप्रमाणेच या डोंगळ्यांमध्ये पण पाणी असतं, तर त्यामुळे आधी हे सर्व असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं एकजीव. आता अलगद थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं, एक मिश्रण बनवायचं. ज्याप्रमाणे आपण कांदा भजी बनवतो त्याप्रमाणे आता हे असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करत असताना असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे ते छान एकत्र होतं, एकजीव होतं. हे बघा, हे मिश्रण आता आपलं रेडी झालेलं आहे. आता बघा, हे असं झाकून ठेवते, यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाहीये, कारण या डोंगळ्यांच्या अंगी पण कांद्यासारखंच पाणी असतं, त्यामुळे असंच घट्टसर आपण मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाण्यामध्येच मी मिक्स करून घेतलं आहे. दहा मिनटं आता हे मिश्रण मी असंच झाकून ठेवते. तापलेल्या कढईत आता तेल टाकून घेतलं आहे. तेल मस्त तापू देते कडक. दहा मिनटं झाले बघा. हे बघा, मिश्रणाला मस्त पाणी सुटलंय बघा अजून, तर अजून ओलसर झालेलं दिसतंय बघा. तर याच्या मस्त भज्या काढून घेते मी. तेल तापलंय बघा आता मस्तपैकी.
भज्या टाकून घेतल्या मी आता मस्तपैकी त्यांना एका साईडने चांगल्या फ्राय होऊ देते, मग त्यांना हलवते छान. अलगदपणे त्यांना हलवायचं आहे जेणेकरून ते तुटायला नको. भजी फ्राय झाली, मस्त काढून घेते आता. अशी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवर तिला फ्राय करून घ्यायची आहे. किती छान भजी तयार झालेली आहे. आता अशाच सगळ्या भज्या मी तयार करून घेते. हे बघा मस्त ह्या कांद्याच्या डोंगळ्याच्या भज्या आपल्या रेडी झालेल्या आहेत बघा खायला. सोडा न टाकता सुद्धा अतिशय कुरकुरीत अशा ह्या भज्या झालेल्या आहेत आणि खायला तो एवढ्या स्वादिष्ट आहेत. तुम्ही स्वतःच बनवून बघा आणि खाऊन बघा किती छान टेस्ट लागते यांची. कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.